हॅलो एव्हरीवन, तर आज मी बघणार आहे सिंपल अशी पावभाजीची रेसिपी. सर्वजण आपापल्या घरी पावभाजी करत असतात. सर्वांची करण्याची पद्धत, वापरण्यात येणारी सामग्री सर्व वेगवेगळं असते. माझी पण एक छोटीशी पद्धत आहे आणि मी खूप कमी सामग्रीमध्ये पावभाजी करते, पण खूप स्वादिष्ट अशी पावभाजी होते बघा. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने पावभाजी नक्की ट्राय करून बघा. वापरण्यात येणारे सामग्री माझ्या खूप छोट्या असते बघा. मी फक्त बटाटा, टोमॅटो आणि शिमला मिर्च आणि मटर वापरूनच पावभाजी करते. मटरचं प्रमाण पण मी फार कमी घेते बघा. लसूण आणि कांदा मस्तपैकी मी तयार करून घेते. असे सर्व व्हेजिटेबल मी कट करून घेणार आहे. जेव्हाही मी व्हेजि भाजी करते किंवा स्वयंपाक करते, जेव्हा मी व्हेजिटेबल कट करते तेव्हा मला असं वाटतं की मी स्वयंपाकाचा अर्धा भाग पूर्ण केलेला आहे. व्हेजिटेबल कट करायला किती वेळ लागते की नाही बघा. आता कुकरच्या भांड्यामध्ये घेणार आहे मी बटाटा, शिमला मिरच आणि टोमॅटो कट केलेले. त्यामध्ये मी लसूण टाकणार आहे आणि दीड चमचा टाकणार आहे पावभाजी मसाला. हो, तुम्ही बरोबर ऐकला, त्यामध्ये मी पावभाजी मसाला टाकणार आहे, हळद टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि थोडंसं मी धनापूड टाकणार आहे. मीठ मी आता पुढे वापरणार नाही आहे. सोबतच टाकणार आहे भरभरून बटर बघा. आणि जेव्हा पण मी घ माझ्या घरी पावभाजी करते तर माझ्या बिल्डिंगमध्ये सर्वांना माहीत पडते की माझ्या घरी पावभाजी झालेली आहे, कारण स्मेलच एवढा सुंदर येतो की नाही. आता त्यामध्ये टाकणार आहे मी आवश्यक तेवढं पाणी. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि कुकरला मस्तपैकी मी चार ते पाच शिट्ट्या करून शिजवून घेणार आहे व्हेजिटेबल्स बघा. जेव्हा मी कुकर शिट्ट्या होते ना तेव्हा खूपच सुंदर स्मेल सु सुटतो. माझ्या आजूबाजूच्या घरी सगळ्यांना स्मेल जातो, त्यांना कळून जाते की आज माझ्या घरी पावभाजीचा बेत आहे. मस्तपैकी चार ते पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहे मी. आता मी मस्तपैकी कांदा क्रश करून घेणार आहे बघा. अशा पद्धतीने करून घेतलेला आहे. तुम्ही आरामात हाताने कट करून पण घेऊ शकता बघा. छान असा आपला कांदा क्रश झालेला आहे. आता आपली भाजी पण झालेली आहे. मी तुम्हाला खोलून दाखवते बघा. छान अशी शिजलेली भाजी आहे बघा. आता आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही आहे पुढे, एवढंच पाण्यामध्ये आपण पावभाजी करणार आहे. आता हे जे व्हेजिटेबल्स आहे शिजवलेले आपण ते मस्तपैकी क्रश करून घेणार आहे बघा. अशा पद्धतीने छान मस्त क्रश करून घेतले की माझी मुलगी ती व्हेजिटेबल्स भाजीमधून वेगळे काढणार पण नाही बघा, सर्व भाजी पोटात जाईल. आता पॅनमध्ये घेणार आहे आवश्यक तेवढं तेल. मग तेल छान मी मस्तपैकी गरम होऊ देणार आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे मी जिरं आणि मोहरी. छान जिरं मोहरी तडतडला गेली की त्यामध्ये टाकणार आहे मी बारीक कट केलेला कांदा आणि कांदा मी मस्तपैकी शिजवून घेणार आहे. त्यामधला पूर्ण कच्चा पण काढून घेणार आहे बघा. जर कांदा व्यवस्थित शिजला नाही ना तर आपली पावभाजी किंवा कुठलीही भाजी गुळचट लागते, त्यामुळे आपला कांदा शिजवणं खूप आवश्यक आहे बघा. असं गोड गोड लागते आपली भाजी, म्हणून कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आपल्याला, पूर्णपणे असं ब्राऊन ब्राउनिश करायचं आहे बघा. आता थोडंसं आपला कांदा होतं की आपण त्यामध्ये टाकणार आहे मटर. लसूण ऑलरेडी आपण भाजीमध्ये उकडून घेतलेला आहे बघा. मटरचं प्रमाण जरा मी कमीच टाकलेलं आहे. आता मी याला छानपैकी शिजवून घेणार आहे. कांदा शिजवून झाला की आपण त्यामध्ये टाकणार आहे हळद, तिखट, धनापूड. आता व्यवस्थित मसाला शिजवून घेणार आहे आपण. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे बघा.
पाणी टाकल्यामुळे मसाले करपणार नाही आणि व्यवस्थित शिजल्या जाते बघा. मस्तपैकी थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी. आता मसाले छान शिजवून घ्यायचे आहे. त्याला तेल सुटलं की त्यामध्ये टाकणार आहे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर कलरसाठी. बघा, आता त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकणार आहे आपण आपली उकडलेली आणि क्रश केलेली व्हेजिटेबल्स. बघा, आता त्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम हळूवार प्रोसिजर आहे बघा माझी. एकदम परफेक्ट अशी पावभाजी आपली तयार झाली आहे. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे, एकदम सुरेख आणि खायला पण खूप स्वाद झालेली होती. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा पावभाजी मसाला टाकलेला आहे आणि मस्तपैकी बटर टाकलेला आहे. दीड चमचा मी आधी भाजी उकडताना टाकलं होतं आणि अर्धा चमचा मसाला मी आत्ता टाकलेला आहे. असा करून मी दोन चमचे पावभाजी मसाल्याचा वापर केलेला आहे. मस्तपैकी बटर टाकलं, त्याला विरघळून दिलं बघा. आणि शेवटी टाकणार आहे कोथिंबीर आणि झाकण ठेवून मस्तपैकी त्याला एक वाफ काढणार आहे. बघा, परफेक्ट अशी पावभाजी तयार झालेली आहे. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने पावभाजी नक्की ट्राय करून बघा, खूप स्वादिष्ट अशी प पावभाजी होते बघा. आता करणार आहे मी ब्रेड गरम. त्याला मस्तपैकी बटर लावणार आहे. बघा, वा वा वा, किती छान असं बटर लावलं गेलेलं आहे. आता गरम करणार आहे. गरमागरम पावभाजी मी सर्व करणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. बघा, छान असे पाव मी भाजून घेतलेले आहे. गरमागरम पावभाजी मी सर्व केली आहे. त्यावर घातला आहे मस्तपैकी बटर, कांदा आणि लिंबू. तर तयार आहे गरमागरम पावभाजी. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन रेसिपींसोबत. Bye bye.